जात हा निकष या देशात परिणामकारक असून जो संविधानाला कीड निर्माण करतो आहे. संविधान हा केवळ पुस्तकाचा किंवा अभ्यासक्रमाचा विषय नाही, तर तो आपल्या आस्थेचा व निष्ठेचा विषय बनला पाहिजे, असे मत प्रख्यात आंबेडकरी विचारवंत डॉक्टर विजय गोणारकर यांनी काल नांदेड येथे व्यक्त केले. भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल लोकविकास समन्वय संघर्ष समिती नांदेडच्या वतीने आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दिगंबर चिकाटे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार सखाराम कुलकर्णी, कॉम्रेड के के जामकर, रमाकांत जोशी, बसपाचे जिल्हाध्यक्ष साहेबराव डाकोरे उपस्थित होते. प्रारंभी महामानवांना अभिवादन करून संविधानाच्या उद्देशिकेचे सामुदायिक वाचन करण्यात आले. सदाशिव हनुमंते यांच्या पुढाकारातून घेण्यात आलेल्या कार्यक्रमास नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारताचे लोक भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिर्म धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा घडवण्याचा आर्थिक आर्थिक व राजनैतिक राजनैतिक न्याय न्याय विचार विचार अभिव्यक्ती अभिव्यक्ती विश्वास विश्वास श्रद्धा श्रद्धा व स्वातंत्र्य दर्जाची दर्जाची व संधीची संधीची समानता समानता निश्चितपणे निश्चितपणे अंगीकृत आणि आणि अधिनियमित करून करून.
आज भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष म्हणून आपण अमृत महोत्सव साजरा करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्यायावर आधारित राष्ट्राची निर्मिती करणं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ध्येय होतं. त्या ध्येयाची परिपूर्तता करताना आपला प्रवास कुठपर्यंत पंच्याहत्तर वर्षामध्ये आहे याची समीक्षा होणं गरजेचं आहे. मला असं वाटतं की जात हा निकष या देशामध्ये अतिशय परिणामकारक आहे, जो राष्ट्रीय एकात्मतेला आणि संविधानाला कीड निर्माण करतो. म्हणून जाती संस्थेचं उच्चाटन होऊन सामाजिक निर्मूलन झालं पाहिजे असा विश्वास मी आजच्या प्रसंगी व्यक्त करतो. आणि मला असं वाटतं की संविधानावर प्रेम करणारी, संविधानावर बोलणारी संसदेत आणि विधानसभेमध्ये असलेली आपल्याला दिसतात, पण संविधानावर मनातून कृती आणि व्यवहारात कार्य करणारी संविधान आणि संसदेच्या विधानसभेच्या बाहेर आपल्याला दिसू लागतात. हे चित्र प्रत्येक आघाड्यामध्ये मूलभूत परिवर्तन करून बदल करण्यासाठी संविधानाप्रती आपली श्रद्धा आणि निष्ठा ही एकवटून असली पाहिजे आणि त्यातून या देशाचे नागरिक म्हणून आपण आपलं वक्तृत्व, आपलं कर्तृत्व सिद्ध केलं पाहिजे असा विश्वास मला आजच्या प्रसंगी वाटतो.
अशा प्रसंगी अनेक ठिकाणी वेगवेगळ्या उपक्रमाने संविधानाबद्दल आस्था आणि श्रद्धा निर्माण करणं, ती साजरी करणं हा आपल्या कर्तव्याचा भाग आहे. म्हणून संविधान हे आपल्यात तो केवळ पुस्तकाचा अभ्यासक्रमाचा विषय नसून तो आपल्या आस्थेचा आणि निष्ठेचा विषय झाला पाहिजे आणि त्यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांप्रती आपली खरी श्रद्धा निर्माण होऊ शकेल असं मला वाटतं.
मी दिगंबर गंगाराम चिकाटे, राहणार बोधडी, हाल मुक्काम डॉक्टर आंबेडकर नगर नांदेड येथे राहत असतो राहतो. मी सामाजिक धार्मिक कार्यक्रमात सहभागी राहत असतो. आज सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संविधानाचा दिवस आहे. त्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत. आज पूर्ण पंच्याहत्तर वर्ष होत आहेत. त्यानिमित्ताने आज येथे आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे. प्रमुख पाहुणे म्हणून मला त्यांनी बोलवलेलं आहे. भारतीय संविधानामध्ये बाबासाहेबांनी भारतीय संविधान लिहिताना दोन तब्येत ठीक नसताना सुद्धा त्याने दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस भारतीय संविधान लिहिण्यासाठी लावलेले आहेत. अतिशय प्र परिश्रम करून बिमार असताना सुद्धा बाकीचे त्याचे सात लोक होते, सात लोक सर्व सोडून गेले आणि एकट्याच बाबासाहेबांवर जो ओझा पडला ओझा पडलं, परंतु त्यांनी आपल्या हिमतीने म्हणा की आपल्या बुद्धिकौशल्याने त्यांनी भारतीय संविधान पूर्णपणे केलं आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हे भारतीय संविधान भारताला अर्पण केलेलं आहे. त्यामध्ये भारतीय संविधानामध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि एकात्मा याच्यावर जास्त भर दिलेला आहे. आणि पुन्हा त्यांनी असं सांगितलं आहे की सर्व धर्मनिरपे धर्मनिरपेक्ष म्हटलेलं आहे, कारण या ठिकाणी भारतामध्ये सर्व जाती व्यवस्थित प्रथा हे झालेलं आहे आणि त्यामुळं की इथे जातीवाद फारच बोळावलेला होता आणि त्यांना त्याला मूठमाती देण्यासाठी एका समाजाची त्यांनी बांधणी केली आणि त्या समाजाला वर काढलं आणि बोलायला लावलं, चालायला लावलं, शिकायला लावलं आणि एक महामंत्र त्यांनी दिला, शिका संघटित व्हा, संघर्ष करा, हे मंत्र देऊन बाबासाहेबांनी संविधान हे भारतीय भारताला अर्पण केलेलं आहे. याच्यापुढे.
मी सदाशिव नारायण हनुमंते, नांदेड. आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या निमित्तानं हा कार्यक्रम ठेवलेला आहे. शाहू महाराज पुतळा परिसरात येथे सर्व आदर्शांना वंदन करून मी संविधान प्रथाचे सर्व मान्यवरच्या हस्ते वाचन केलेलं आहे. आणि संविधान हे अशा प्रकारे एक कवच आहे की ते सर्वांना तिथे सुरक्षित आणि कायद्यानुसार सर्वांना न्याय देण्याचं काम करतो. संविधानामुळे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये बहुजन समाजाला जाता येते, आरक्षण घेता येते, पदं घेता येतात, त्या त्यांचं राहणीमान संविधानामुळे उंचू शकते.
व त्या संविधानामुळे सर्वच हे कवच आहे. संविधानामुळे माणूस हा सुरक्षित आहे. संविधानामुळे कायद्यानुसार सर्वांना न्याय हक्क, जसं की मतदानाचा अधिकार आहे, नोकरीचा अधिकार आहे, शैक्षणिक आहे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये समानता आहे, तो मिळवून देण्याचा संविधान हे एकमेव घटनेचं कवच आहे. त्याबद्दल मी संविधान दिनानिमित्त आज सर्वांना शुभेच्छा देतो.
मी के के जामकर, लोकविकास समन्वय संघर्ष समिती नांदेड. अन्याय अत्याचार विरुद्ध आम्ही सातत्यानं समाजामध्ये चळवळी उभे करून जनतेचे प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न करतो. आज भारतीय संविधान दिन, संविधान दिनाच्या निमित्तानं मी सर्व भारतवासियांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आजच्या या दिनाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि धर्मनिरपेक्षता ही सर्वार्थानं समाजामध्ये सर्वांनी चांगल्या प्रकारे जपली पाहिजे, तरच ह्या संविधानाचं खरं महत्त्व तुम्हाला ज समाजासमोर येईल. पण आज काही गोष्टीच्या उणिवा इथं दिसतात, त्या उणिवाबद्दल मी जास्त बोलणार नाही. पण एकंदरीत माझं असं स्पष्ट मत आहे की ज्यावेळेस माणसं अन्याय अत्याचार विरोधामध्ये लढण्यासाठी तयार होतात, त्यावेळेस कुठेतरी संविधानाच्या विचाराची कमतरता भासते किंवा त्या ठिकाणी त्याची पायमल्ली होते. असं ज्या ठिकाणी चित्र प्रदर्शित होते त्या ठिकाणी संविधानाबद्दल लोक जास्त विचार करत नाहीत. आणि या दि दिनाच्या निमित्तानं मी परत एक वेळेस जनतेला तमाम सांगू इच्छितो की खऱ्या अर्थानं जर संविधान आपल्याला अंगीक हे सांभाळायचं असेल तर स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व आणि धर्मनिरपेक्षता ह्या गोष्टी बाबासाहेबांना अपेक्षित होत्या, घटनाकारांना अपेक्षित होत्या. त्याची खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही स्वतःपासून अंमलबजावणी केली पाहिजे, एवढं मी म्हणतो. आपण मुलाखत घेतलात त्याबद्दल गच्चेसाहेब मी आपला आभारी आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, इन्कलाब जिंदाबाद.